आता आपण खोपोली नगरपालिकेची ही निवडणूक बघत आहात. संपूर्ण मतदारांमध्ये कुलदीप शेंडे यांचं नाव आघाडीवरती आहे आणि याचा निकाल हा आपल्याला येत्या काळामध्ये तीन तारखेला दिसणार आहे. लोकांनी आता या ठिकाणी ठरवलं आहे की त्यांचं मत हे यावेळेस विकासाला मिळणार आहे आणि भविष्यकाळामध्ये देखील यामध्ये खोपोली नगरपालिकेवरती शिवसेनेचा महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे. त्याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही तीमात्र शंका या ठिकाणी नाही आहे.
आमदारांना खोपोलीने तारलं, मोठं मताधिक्य दिलं विधानसभेला, हेच मताधिक्य आता कायम राहील का?
सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून खोपोली नगरपालिकेमध्ये जी विकास कामं झाली त्या विकास कामांच्या जोरावरती आमदार साहेबांनी घेतलेली मुसंडी ही आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे आणि आज देखील आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे की भविष्य काळामध्ये देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून खोपोलीचा एक शाश्वत विकास आम्ही त्या ठिकाणी करण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि याच विकासाच्या जो जोरावर पुन्हा एकदा आम्ही या खोपोलीवरती शिवसेना असेल, आर पी I असेल, भारतीय जनता पार्टी असेल यांचा महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी फडकवणार आहोत.
राष्ट्रवादीचे उमेदवार राष्ट्रवादी ताकदीनं उ- या ठिकाणी उतरलेले आहे. तटकरे साहेब या ठिकाणी लक्ष देऊन आहेत. कशा प्रकारे एक मोठं आव्हान आहे आपल्यासमोर?
आव्हान असं म्हणता येणार नाही. त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष त्यांचं त्या ठिकाणी काम करत आहे, परंतु खोपोलीची ज- जनता ही पूर्ण सुज्ञ आहे. त्या ठिकाणी त्यांना माहिती आहे की ह्या ठिकाणचा यांनी ह्या भागाचा खरा विकास कोणी केला आहे, तर तो खरा विकास सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेला आहे आणि लोकांचं हे मत हे विकासाला हे मत ह्या ठिकाणी पडणार आहे. त्यामुळे ब- इतर पक्ष काही करतायत त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी काय करणार आहोत हे आम्हाला अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचं वाटत आहे.
कुलदीपक शेंडे यांच्या यांच्या काय सांगाल? हा उमेदवार कसा काय योग्य आहे शिवसेनेसाठी?
कुलदीपक शेंडे हे तुम्ही जर बघत असाल ते एक जनसामान्य नेतृत्व आहे. त्या ठिकाणी सहज ज्या माणसापर्यंत पोहोचता येतं, ज्या माणसाची कनेक्टिव्हिटी ही अ- अलगद त्या ठिकाणी होते, असं ने- नेतृत्व आणि सगळ्यांना सांभाळून घेऊ घेऊन पुढे जाणारं नेतृत्व म्हणून कुलदीपक शेंडे या ठिकाणी आहेत. आज आपण बघत असाल की कुलदीपक शेंडे हे प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये फे- फिरत आहेत, परंतु रोज त्या ठिकाणी वाढता जनतेचा प्रतिसाद हा असंख्य आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये देखील कुलदीप शेंडेंना या ठिकाणी भरभरून मतदान होऊन या येत्या तीन तारखेला ते या ठिकाणी निश्चितपणे विजयी होतील.
खोपोलीकरांनी आमदारांवर विशेष प्रेम केलेलं आहे, हेच प्रेम कुलदीपक शेंडे यांच्यावर करत?
नक्कीच ना, आमदार साहेबांच्या माध्यमातून जो विकास काम झाला आणि तो झेंडा आता कुलदीपक शेंडे यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या हातामध्ये घेतला आहे आणि भविष्य काळामध्ये देखील कुलदीपक शेंडेंवरती सुद्धा खोपोलीतली जनता ही त्याच ताकदीने आणि त्यापेक्षा जास्त प्रेम या ठिकाणी करेल.
उद्या राष्ट्रवादीची सभा होते, दादा इथे येतात, राज्याचे उपमुख्यमंत्री सुनीलजी तटकरे साहेब आहेत. त्यांचं म्हणणं की ही सभा आमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरेल, या सभेचा आम्हाला लाभ होईल, फायदा होईल. सभेचा अशा प्रकारे लाभ होईल का, तुम्हाला काय वाटतं?
प्रत्येक पक्षाला आपली गणितं मांडण्याचा हक्क त्या ठिकाणी आहे. आता त्यांचे आता नेते या ठिकाणी येत आहेत, सभा घेत आहेत, त्याबद्दल आता आम्ही त्यामध्ये काही बोलावं हे आता समजत नाहीये, पण ठीक आहे, थांब, पुन्हा एकदा आहे.
बोला.
बोला.
अ, त्यांचे सन्माननीय नेते आता या ठिकाणी येत आहेत, सभा घेत आहेत, परंतु त्याचा फरक फरक जास्त या ठिकाणी होणार नाही. जनतेने याच्यामध्ये ठरवलं आहे. जनतेच्या मनामध्ये सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याविषयी प्रेम हे असंख्य आहे आणि ते आपण मागच्या निवडणुकीच्या जो- काळामध्ये बघितलं आहे. भविष्य काळात देखील या खोपोली नगरपालिकेवरती शिवसेना भगवा फडकवण्यासाठी लोकांनी त्यांच्या मनाशी एक गाठ बांधली की आपलं मत हे या ठिकाणी धनुष्यबाणालाच त्या ठिकाणी जाणार आहे. आणि आमदार साहेबांनी जे विकास कामे केले आहेत त्या विकास कामाच्या जो, जो, जोरावरती या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार त्या ठिकाणी शंभर टक्के विजयी होणार आहे. आणि आज देखील आपण या ठिकाणी बघत आहात की ही सभा घेण्याचं कारण काय, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे म्हणजे थोडक्यात आमदार साहेबांची क्रेज ह्या ठिकाणी कुठेतरी आहे आणि त्याला कुठेतरी त्या ठिकाणी सहकार्य देण्याचा तो प्रयत्न होत आहे, परंतु हा केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे.